रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येच्या दिवशी मुलांना कधी ओवाळावे, या दिवशी आपण जे काही दिवे बनवणार आहोत कणकेचे, ते कणकेचे दिवे किती बनवावे, कणकेच्या दिव्याचे नंतर काय करावे, यासोबतच ही पूजा जी आहे तर ती कधी करावी, सकाळी की संध्याकाळी. यानंतर या दिवशी बरेच जण मांसाहार करतात, तर मांसाहार करणं कितपत योग्य आहे किंवा मांसाहार करावा का, या पूजेची उत्तर पूजा कधी करावी, मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर दीप अमावस्येची पूजा करावी का, अमावस्येच्या दिवशी काय करावे काय करू नये, यासोबतच gurupushamrut yoga या दिवशी आला असल्याने अमावस्येच्या दिवशी आपण सोने खरेदी किंवा गुरुपुष्यामृत योगाची खरेदी करावी की नाही याबद्दलची परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणाला देखील प्राणज्योत म्हटलं जातं. घरातील इडापिडा टळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्याची पूजा केली जाते. तिमिरातून तेजाकडे वाटचाल करण्याचे दीप हे एक महत्त्वाचं माध्यम आहे. हिंदू संस्कृती आणि परंपरेमध्ये दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे, प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला देखील सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आलं आहे. घरात दररोज दीप प्रज्वलन करणं शुभ मानलं जातं. यामुळे घरातील दिवे हे घरामध्ये प्रज्वलित केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. या दिवशी आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजनाचं खूप महत्त्व असल्याने याला दीप अमावस्या किंवा दिव्याची अवस या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होत असते आणि भरपूर पाऊस व अंधारून गेलेलं हे श्रावणाचं वैशिष्ट्य असतं. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समयार, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्रित करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो. या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. तर दिव्यांची पूजा सकाळी करावी की संध्याकाळी करावी? तर बघा, ही जी पूजा आहे तर ती अमावस्या दिवसभर असल्याने तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी करायची असेल तर लवकर करावी. 11च्या आत तुम्ही ही दिव्याची पूजा उरकून घ्यावी किंवा संध्याकाळी करावी. माझ्या वैयक्तिक मतानुसार तुम्ही ही जी पूजा आहे तर ती सायंकाळी करावी, कारण की आपण दिवे लागणीला जर आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित केले तर त्या दिव्यामुळे आपला जो अंधकार आहे तर तो दूर होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. आपण दिवे हे कशासाठी लावतो तर उजेड पडण्यासाठी, घरामध्ये प्रकाश निर्माण होण्यासाठी. आणि आपण लक्ष्मीपूजनाची जी पूजा आहे किंवा दिवाळीचं जे दीपपूजन आहे तर ते देखील सायंकाळी अमावस्येला करत असतो, कारण की अमावस्येचा दिवस जो असतो तर त्यावेळी आपल्या पृथ्वीतलावरती मोठ्या प्रमाणावरती अंधकार पसरलेला असतो, वाईट शक्ती जागृत झालेल्या असतात. आणि वाईट शक्ती जागृत झाल्यानंतर आपण घरामध्ये जर असे दिवे प्रज्वलित केले तर त्या दिव्याच्या तेजामुळे घरातील जी वाईट शक्ती आहे तर ती नाहीशी होते, नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. आणि अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे घरामध्ये दीप प्रज्वलन केल्यामुळे माता लक्ष्मी देखील आकर्षित होते. यासाठी अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्येची जी पूजा आहे तर ती सायंकाळी 6 ते 7:30 या वेळेत अवश्य करावी, कारण की दिवे लागणीला गोधूली मुहूर्तावरती म्हणजे जेव्हा गायी ह्या घरी येत असतात चरून, तर ती वेळ जी असते जनावरांची घरी येण्याची वेळ, सायंकाळची वेळ, या वेळेत जर तुम्ही दीपपूजन केलं तर त्याचं तुम्हाला अधिक अधिक फळ मिळेल. त्यासाठी शक्यतो सायंकाळी दीपपूजन करण्याचा प्रयत्न करावा. शिवाय जे लोक कामावरती जाणार असतील तर त्यांनी देखील संध्याकाळी अगदी योग्य मुहूर्तावरती आणि तुम्ही वेळात वेळ काढून संध्याकाळी दीपपूजा केली तरीसुद्धा चालेल. या दिवशी दीपपूजा कशी करावी याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पाहून तुम्ही दीपपूजा करू शकता. दिव्याची पूजा करायची सर्वात अगोदर तुम्हाला शुभम करोती कल्याणम हा श्लोक म्हणायचा आहे. त्यानंतर दिव्याची प्रार्थना करायची आहे. दिव्याला सांगायचं आहे, हे दीपदेवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीपपूजा महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, यामुळे पूर्ण वर्षभर दीपपूजेची फलश्रुती आपल्याला प्राप्त होते. प्रत्येक कुटुंबियांना सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि लाभ मिळावा यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी ही दीपपूजा करायची असते. तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्ही ही दीपपूजा करू शकत नाही किंवा तुम्ही मुलांना देखील ओवाळू शकत नाही. तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही दीपपूजा करून घेऊ शकता किंवा मुलांना ओवाळून घेऊ शकता. बरं, तुमच्या घरामध्ये जर कोणीच करणारं नसेल तर तुम्ही यावेळेस नाही केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांना सुतक आहे तर त्यांनी शक्यतो ही जी पूजा आहे तर ती करू नये, कारण की सुतकामध्ये कोणतंही धार्मिक कार्य करणं हे वर्ज्य मानलं जातं. ही जी पूजा आहे तर ती पूजा करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे लागतात, तर कणकेचे गोड दिवे या दिवशी बनवले जातात. तर बघा, ह्या श्रावण महिना जो आहे त्यामध्ये उकडलेले पदार्थ जे आहेत तर ते श्रावण भाद्रपदमध्ये खाल्ले जातात. आषाढ ह्या महिन्यामध्ये नुकताच आपला उन्हाळा संपून पावसाळ्याची सुरुवात झालेली असते आणि वातावरण हे दमट झालेलं असतं आणि त्यामुळे आपली जी जिरण्याची जी शक्ती असते, आपण जे खाल्लेलं अन्न जिरवण्याची जी शक्ती असते ती कुमकुमत झालेली असते. आणि यावेळेस आपण जर तळलेले, जसे की आपण आषाढामध्ये कापण्या वगैरे करतो, तर गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून बनवलेल्या ह्या कापण्या आपल्या शरीराला ऊर्जा देतात आणि आपली पचनशक्ती देखील सुधरवतात. यासाठी आखाड हा तळला जातो आणि आषाढ झाल्यानंतर श्रावण आणि भाद्रपद महिन्यामध्ये उकडलेले पदार्थ खाल्ले जातात, जेणेकरून आपल्याला ते पचण्यासाठी योग्य व्हावेत. कारण की श्रावण महिन्यामध्ये आपलं दमट वातावरण असतं, दिवसभर पाऊस असतो, अंधार असतो आणि त्यामुळे आपल्याला जे आपण जे खातो तर ते पचत देखील नाही. जे अन्न खाल्लेलं आहे तर ते जड राहतं, तर त्यासाठी देखील या महिन्यामध्ये मांसाहार केला जात नाही. याशिवाय या दिवशी या महिन्यामध्ये आपण उकडलेले पदार्थ खातो. जे काही आपले सणवार येतात तर बघा त्या सणवारांना नैवेद्य जो असतो तर तो उकडलेल्या पदार्थांचा असतो. शिवाय उकडलेले मोदक देखील आपण भाद्रपद महिन्यामध्ये आपल्या गणेश चतुर्थीला देखील बनवत असतो. तर या सणामागचा शास्त्रीय कारण देखील हे आहे. आपल्या पूर्वजांनी खूप डोकं लावून हे जे सण आहेत तर ते बनवलेले आहे, जेणेकरून सर्वांच्या आरोग्याची देखील काळजी घेतलेली आहे. तर हा वसा असाच आपण पुढे चालवला तर आपल्याला देखील आपल्या शरीराबाबत कोणत्याही तक्रारी येणार नाहीत, यासाठी कणकेचे गोड दिवे आपल्याला बनवायचे आहेत. गूळ घालून आपल्याला हे गव्हाची कणिक त्यामध्ये गूळ घालायचा आणि हे जे दिवे आहेत ते बनवायचे आणि ते उकडायचे आहे. त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये फुलवाती घालायचे आहेत. याचा नैवेद्य म्हणून आपण पहिल्यांदा हे देवाला दाखवणार आहोत. पाण्याने भरीव चौकोनी मंडळ करायचं, त्यावरती हे दिवे ठेवायचे, 3 वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं. त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे. त्यामध्ये तूप घातलं, त्यामध्ये आपण वात पेटवली, त्यामुळे त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि ते खायला देखील तेवढेच उत्तम असतात, शरीराला देखील चांगले असतात. यासाठी हे जे कणकेचे दिवे आहेत तर ते तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनी मिळून नक्कीच खावावे. जर तुम्हाला जास्त खाणं शक्य नसेल तर उरलेले जे दिवे आहेत तर ते तुम्ही गाईला देखील खायला घालू शकता. तर जे कणकेचे दिवे आहेत तर ते अवश्य बनवा. किती बनवावे तर 5, 7, 11 या नंबरमध्ये तुम्ही दिवे बनवू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी 5 बनवा, ज्यांना शक्य नाही त्यांनी 7 बनवले देखील चालेल, 11 बनवले देखील चालेल. मुलांना कधी ओवाळावे हा प्रश्न देखील येतो. तर मुलांना आपल्याला बघा दिवसभर आपली मुले शाळेमध्ये गेलेली असतात तर त्यासाठी मुलांना सायंकाळच्या वेळेस औक्षण त्यांचं केलं तर खूपच चांगलं राहील. औक्षण करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्यांना ओलं कुंकू लावायचं आहे. आपण त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा इतर कार्यक्रमाच्या दिवशी आपण जसं ओवाळतो त्याच पद्धतीने आपल्याला ओवाळायचं आहे. ओलं कुंकू लावायचं, त्यावरती अक्षदा चिटकवायच्या आहे, डोक्यावरती अक्षदा टाकायच्या, डोक्यावरती कापूस थोडासा ठेवायचा. आपली एखादी सोन्याची अंगठी किंवा सोन्याची वस्तू आणि सुपारी घ्यायची आहे, ती त्याच्या डोक्याभोवती फिरवायची आहे. जसं आपण औक्षण करतो त्याप्रमाणे करायचं. त्यानंतर कणकेच्या दिव्याने मुलांना ओवाळायचं आहे. तर बघा यामध्ये देखील एक प्रश्न उद्भवतो, कारण की आपण जेव्हा देवांना ओवाळतो तेव्हा तुपाच्या निरांजनाने ओवाळतो, परंतु आपण जेव्हा माणसांना व्यक्तींना ओवाळतो तेव्हा ते तुपाच्या दिवाने ओवाळलं जात नाही, त्यांच्यासाठी तेलाचा दिवा वापरला जातो. तर देवासाठी तुपाचा दिवा वापरला जातो, माणसांसाठी तेलाचा दिवा वापरला जातो. त्यासाठी जर तुम्ही कणकेचे दिवे बनवणार आहात तर देवांसाठी ओवाळण्यासाठी तुम्ही 5 कणकेचे दिवे बनवा, त्यामध्ये तुपाच्या वाती घाला आणि मुलांना ओवाळण्यासाठी तुम्ही 2च कणकेचे दिवे बनवा आणि त्यामध्ये तुम्ही जोडवात घाला. कारण की आपण जेव्हा तेलाचा दिवा वापरतो त्यामध्ये एक वात कधीही घालू नये, 2 वाती घालाव्या. तर जोडवात घालून तुम्ही जे कणकेचे दिवे बनवलेले आहे त्यामध्ये थोडेसे तेल घाला त्या 2 दिव्यामध्ये आणि त्यामध्ये जोडवात घाला आणि त्या 2 दिव्याने तुमच्या मुलांना तुम्ही ओवाळायचं आहे. आणि जे 5 दिवे आहे तर त्यांनी तुम्हाला देवांना ओवाळायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही दिव्याने सर्व देवी देवतांना ओवाळायचं. त्यानंतर तुमच्या जी काही दिवेची पूजा केलेली आहे त्या पूजेला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ते दिवे शांत झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य जो आहे तर तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. मुलांना देखील तुम्ही जे कणकेचे दुसरे 2 दिवे बनवले त्याने तुम्ही मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. दिवे शांत झाल्यानंतर ते जे दिवे आहेत तर ते तुम्ही गाईला खायला घालू शकता.
या पूजेची जी उत्तर पूजा आहे तर ती दुसऱ्या दिवशी आपल्याला करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला आपलं सर्व घर वगैरे झाडून काढायचं आहे, रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचवेळेस इथे दिवा जर एखादा राहिला असेल किंवा नसले राहिला तर तुम्हाला एखादा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, त्यानंतर सर्व पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत. नैवेद्य म्हणून तुम्हाला थोडासा साखरेचा नैवेद्य, दूध साखरेचा नैवेद्य, कशाचाही तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. अगरबत्ती ओवाळून घ्यायचे, थोडा वेळ थांबायचा आहे आणि थोड्या वेळानंतर अगरबत्ती शांत झाल्यानंतर ही जी पूजा आहे तर ती तुम्हाला काढायची आहे. त्या अगोदर थोड्याशा अक्षता घ्या, त्यानंतर आगमन पुनरागमन म्हणून सर्व पूजेमध्ये टाकायचं आहे आणि सर्व दिवे जे आहे तर ते थोडेसे आपल्याला हलवायचे आहेत. अशा प्रकारे उत्तर पूजा केली जाईल. त्यानंतर तुम्ही हे दिवे सगळे काढून स्वच्छ घासून पुसून ठेवायचे आहेत, कारण की आता श्रावणाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे नक्कीच व्रतवैकल्यांना सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी काही साफसफाई आहे तर ती करायला वेळ मिळत नाही. त्यासाठी अगोदरच तुम्ही तुमचे जे दिवे आहेत तर ते घासून पुसून स्वच्छ करून एका ठिकाणी व्यवस्थित ठेवू शकता.
तर बऱ्याच जणांना वाटतंय की gurupushamrut yoga हा अमावस्या दिवशी आल्याने आपण सोने खरेदी करणं टाळावं का? तर सर्वप्रथम अमावस्या ही तिथी अशुभ नाही, उलट दिवाळीमध्ये अश्विन अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करतो, त्यामुळे पौर्णिमा अमावस्या या लक्ष्मी प्राप्तीसाठीच्या किंवा लक्ष्मी मातेच्या प्रिय तिथी आहेत. मंगळवार शुक्रवार हे त्यांचे आवडते वार आहे, त्यामुळे इतर वेळही तुम्ही अमावस्याला अशुभ ठरवण्याचं काहीही कारण नाही. अशामध्येच आषाढ अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या किंवा दिव्याचे अमावस असं म्हणतो, तर या दिवशी दिव्याचे पूजन करून अज्ञान, आळस, अंधश्रद्धा, अंधार घालवणारी आहे. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करणं वर्ज्य ठरत नाही. पुष्य नक्षत्राबद्दल सांगायचं झालं तर या मुहूर्तावरती केलेलं कोणतंही कार्य वर्धिष्णू ठरतं, म्हणजे वाढतच जातं. या मुहूर्तावर विद्यादान केलं जातं, सोने, घर, जमीन खरेदी केलं जातं, मात्र विवाह, साखरपुडा केला जात नाही, कारण अशा गोष्टी वारंवार होणे शुभ लक्षण नाही. म्हणून मंगलकार्य वगळता इतर कोणतंही शुभकार्य या मुहूर्तावरती केलं जातं. भारतामध्ये प्राचीन काळापासून सोन्याला महत्त्व आहे आणि हा शुद्ध आणि शुभ धातूसुद्धा आहे, त्यामुळे त्याची किंमत कधीही कमी होत नाही, उलट वाढतच जाते. म्हणून लोक सोन्याच्या दागिन्यामध्ये गुंतवणूक करतात. मग प्रश्न राहिला अमावस्येच्या मुहूर्तावर आलेल्या gurupushamrut योगाचा आणि सोने खरेदी करण्याचा. तर 24 जुलै रोजी जुळून आलेला आहे हा दुर्मिळ योग. एवढंच नाही तर सुवर्णसंधी योग, सुवर्णवृद्धी योग देखील आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहता हा योग अक्षय तृतीयेइतकाच महत्त्वाचा ठरेल. या मुहूर्तावरती केलेली सुवर्ण खरेदी ही लाभदायी ठरणार आहे, त्यामध्ये वाढच होत राहणार आहे. तसेच या मुहूर्तावरती खरेदी केलेलं सोनं कधीही विकावे लागायची वेळ येणार नाही, त्यासाठी या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकता. तर gurupushamrut yoga कधी सुरू होते? तर gurupushamrut yoga हा सायंकाळी 4:43 ते दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 6:15 आहे. आणि अमावस्या तिथी जी आहे तर ती 24 तारखेला रात्री 12:40 समाप्त होणार आहे. यामध्ये तुम्ही अमृत योगावरती सोनं खरेदी करणं शुभ ठरणार आहे. तर अमृत काळ कोणता आहे? दुपारी 3:05 ते सायंकाळी 5:03 या वेळेमध्ये देखील तुम्ही सोनं खरेदी करू शकता.
दीप अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी देखील आपल्याला सेवा करायची आहे. पितरांसाठी देखील तुम्ही दही भात तुमच्या गच्चीवरती ठेवू शकता, तुम्ही घरावरून ओवाळून दही भात टाकू शकता. याशिवाय पितरांसाठी दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही एक दिवा देखील ठेवू शकता. अशी पितरांची सेवा देखील तुम्ही या दिवशी करू शकता. पितृ अष्टक म्हणू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. दीपपूजन कसं करावं किंवा या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. शिवाय उद्या दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता आपण लाईव्ह दीपपूजन करणार आहोत, दिव्याची पूजा करणार आहोत, त्यासोबतच काही सेवा देखील करणार आहोत. साहित्याची यादी मी दिलेली आहे, पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही चॅनलवरती पोस्ट पाहू शकता. त्याप्रकारे तुम्ही साहित्य गोळा करून आपण एकत्रित दीपपूजनाची ही पूजा करूया. तुम्हाला देखील लाईव्ह जॉईन करायचं असेल तर उद्या सायंकाळी 6 वाजता नक्की Pooja Krishna Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही लाईव्ह जे आहे तर ते अटेंड करू शकता आणि माझ्यासोबत तुम्ही दीपपूजा करू शकता. तुम्हाला माझ्यासोबत लाईव्ह यायला जमत असेल तर नक्की या. भेटूया उद्या सायंकाळी 6 वाजता. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.